साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. सांगलीतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीतर्फे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे व सचिव गॅब्रियल भाऊ तिवडे व समितीच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला व अभिवादन करण्यात आलंय. प्राध्यापक सुकुमार कांबळे, संजयजी बजाज, जगन्नाथ दादा ठोकळे, पद्माकर जगदाळे, शेखर इनामदार, डॉक्टर महेश कांबळे, शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, पृथ्वीराज भैया पवार, भगवानदास केंगार, शेवंताताई वाघमारे, अप्सरा वायदंडे, फिरोज मुल्ला, दादासो कस्तुरे, राजू चव्हाण, प्रशांत भाऊ सदामते, तमा दोडमणे, अमित भोसले, कुमार वायदंडे, अर्जुन मजले, जॉन्सन मद्रासी, यशया तालोरी, विनायक अबा हेगडे, श्रीकांत साठे, बबन साठे व इतर सर्व समाज बांधवांनी व अण्णाभाऊ प्रेमींनी अभिवादन केले.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे अ, जयंती महोत्सव सांगलीच्या वतीने आज आम्ही अ, सर्व लोकांनी अभिवादन केलेलं आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नावी पुण्यतिथी या ठिकाणी अ, पुण्यतिथीच्या निमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. या अभिवादनासाठी सांगली सांगली शहरामधील सर्वच पक्षातील सर्वच मान्यवर लोक या ठिकाणी येऊन अभिवादन करून गेलेले आहेत आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर मान्यवरांना आम्ही जयंती महोत्सव समितीच्या वतीनं एक अ, मागणी केलेली आहे. जर अण्णाभाऊ साठे यांना खऱ्या अर्थानं जर श्रद्धांजली व्हायची असेल तर या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला या ठिकाणी मान्यता प्राप्त करून देण्यासाठी आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे. तरी या एक तारखेला अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. या जयंतीच्या अनुषंगानं आपण <clears throat> सर्वांनी या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या अ, ज- अण्णाभाऊंना अ, अभिवादन करायचं असेल तर या ठिकाणी पुतळ्याला मान्यता देऊन या ठिकाणी करावी, अशा पद्धतीने आम्ही जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मागणी केलेली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवरायांचा पोवाडा किंवा छत्रपती शिवराय कोण होते हे साता समुद्राच्या पलीकडे जाऊन त्यांची महती त्या ठिकाणी सांगितलेली आहे. अशा या अण्णाभाऊ साठेंच्या जिल्ह्यामध्ये आज खंत आहे की या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा होत नाही, परंतु रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा होतोय आणि या ठिकाणी अनेक नेत्यांचे, अनेक मान्यवरांचे पुतळे सांगली जिल्ह्यामध्ये होत्यात, परंतु सांगली जिल्ह्याच्या सुपुत्राने महाराष्ट्रासाठी आ- आस- म- म- आ- महाराष्ट्रासाठी योगदान दिलं.
गोर गरीब कष्टकरी दीनदलितांसाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, परंतु त्यांचा पुतळा या ठिकाणी होत नाही. प्रशासनाकडे, सरकारकडे अनेक वर्ष मागणी करावी लागते, ही समाजाची खंत आहे. परंतु आज आम्ही देखील समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर आव्हा आवाहन करतो की जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या ठिकाणी अधिकृत होत नाही तोपर्यंत समाज कधीही शांत बसणार नाही. यासाठी अनेक संघर्ष करायला लागला तरी आम्ही मागं हटणार नाही, ही समाजाच्या भावना आहे. आणि आम्ही प्रशासनाला आणि नेत्यांना आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या सांगली शहराच्या मध्यभागी झाला पाहिजे, ही आमची समाजाच्या वतीनं मागणी आहे.